जानेवारी 26 रोजी राज्य निवडणूक आयोगाने रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेसाठीचा जो निवडणुकीचा कार्यक्रम आहे तो जाहीर केलेला आहे. राज्यामध्ये ज्या जिल्हा परिषदांची आरक्षणाची टक्केवारी 50%च्या खाली आहे अशा जिल्हा परिषदांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. त्यामध्ये आपल्या रायगड जिल्ह्याचा समावेश आहे, रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचा समावेश आहे. रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेमध्ये आपली जी निवडणूक होणार आहे ती एकूण 59 गट असणार आहेत आणि 118 गण असणार आहेत. गटामध्ये सर्वात जास्त गट आपल्या पनवेलमध्ये 8 आहेत, कर्जतमध्ये 6 आहेत, त्यानंतर खालापूरमध्ये 4, सुधागडला 2, पेनला 5, उरणला 4, अलिबागला 7, मुरुडला 2, रोहा 4, तळा 2, मानगाव 4, मसळा 2, श्रीवर्धन 2, महाड 5 आणि पोलादपूर 2 अशा पद्धतीने 59 गट आहेत आणि गणांची संख्या 118 आहे. त्यात परत सर्वात जास्त पनवेलला आहेत 16, कर्जतला आहेत 12, खालापूरला 8, सुधागड 4, पेन 10, उरण 8, अलिबाग 14, मुरुड 4, रोहा 8, तळा 4, मानगाव 8, मसळा 4, श्रीवर्धन 4, महाड 10, पोलादपूर 4 असे एकूण 118 गणाची पण निवडणूक होणार आहे. ही सगळी निवडणूक घेण्यासाठी आपण आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण 2323 मतदान केंद्राची स्थापना केलेली आहे. 2323 थोडक्यात सांगायचं म्हणजे सर्वात जास्त मतदान केंद्रे पनवेल पंचायत समितीमध्ये आहेत. 346 मतदान केंद्र तिथे आहेत आणि तिथे महापालिका असूनसुद्धा ही संख्या खूप जास्त आहे. म्हणजे पनवेलच्या महापालिका शहरामध्येच नाही तर अवताल भोवतालच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा भरपूर आता पॉप्युलेशन वाढलेलं आहे. त्यानंतर मग मतदान केंद्र मला वाटतं सगळ्यात कमी आपल्या तळ्यामध्ये आहेत, 52 मतदान केंद्र आहेत. बाकी मग कर्जतला 220 आहेत, खालापूर 144, सुधागड 75, पेन 190, उरण 135, अलिबाग 261, मुरुड 81, रोहा 194, तळा 52, मानगाव 206, मसळा 69, श्रीवर्धन 80, महाड 203 आणि पोलादपूर 67 असे 2323 आपले मतदान केंद्र आहेत. मतदारांची संख्या आपल्या ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीस मतदान करणाऱ्या मतदारांची संख्या 17,00,311 आहे. याच्यामध्ये परत सर्वात जास्त आणखी पनवेल पंचायत समितीमध्ये मतदारांची संख्या आहे 2,79,776 मतदार हे पनवेल पंचायत समितीमध्ये मतदान करतील. कर्जतमध्ये 1,70,702, खालापूरमध्ये 1,10,982, सुधागडमध्ये 53,998, पेनमध्ये 1,29,479, उरणमध्ये 1,08,520, अलिबागमध्ये 2,01,923, मुरुड 55,552, रोहा 1,28,763, तळा 32,122, सर्वात लहान तळा आहे. माणगाव 1,39,519, म्हसळा 43,531, श्रीवर्धन 56,826, महाड 1,39,446 आणि पोलादपूर 39,242. अशा पद्धतीने सर्वात कमी मतदारसंख्या तळ्यामध्ये आहे 32,122 आणि सर्वात जास्त पनवेलमध्ये आहे. मतदानाचा कार्यक्रम कालच राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केल्याप्रमाणे मतदार यादी ग्राह्य धरण्याचा जो दिनांक आहे तो 1 जुलै 2025 या दिनांकावरती आपल्या भारतीय निवडणूक आयोगाद्वारे तयार केलेली विधानसभेची जी मतदार यादी होती 1 जुलै 2025 या तारखेवरती तीच मतदार यादी प्रभागनिहाय फोडण्यात आलेली आहे आणि तीच मतदार यादी या इलेक्शनला वापरण्यात येणार आहे. निवडणुकीची सूचना 16 तारखेला प्रसिद्ध होईल, म्हणजे परवा दिवशी, आज 14 तारीख आहे. ती सूचना जिल्हाधिकारी प्रसिद्ध करतील. प्रत्येक जिल्हा परिषद पंचायत समिती निहाय ती आपल्याला प्रसिद्ध केली जाईल. नामनिर्देशन पत्र देणे आणि स्वीकारणे हे 16 त्या दिवशीपासून 16 जानेवारीपासून चालू होईल ते 21 जानेवारीपर्यंत, म्हणजे एकूण हा टोटल कालावधी 6 दिवसाचा जरी असला तरी रविवार वगळून बाकी इतर दिवशी त्याचं कामकाज येथे चालू राहते. शनिवार हा निवडणूक आयोगाचा वर्किंग डे असतो. निवडणूक आयोगाला शनिवार हा सुट्टीचा दिवस नाही आहे. त्यामुळे 16 तारखेपासून ते 21 जानेवारीपर्यंत नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची वेळ असेल. ती वेळ 11 ते 3पर्यंत असेल. नामनिर्देशन पत्राची छाननी 22 जानेवारी रोजी होईल सकाळी 11 वाजल्यापासून त्या त्या निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये, त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण कार्यक्रमाचं ठिकाण आपण नमूद करतो, छाननीचं ठिकाण. वैध नामनिर्देशित उमेदवारांची यादी 22 तारखेलाच प्रसिद्ध होईल छाननी संपल्याच्या नंतर. उमेदवारी मागे घेण्याचा दिनांक हा 27 जानेवारी 26पर्यंत, म्हणजे 23, 24 व दिनांक 27 हे या दिवशीपर्यंत, शेवटच्या दिवशी 3 वाजेपर्यंत नॉमिनेशन पेपर मागे घेण्याचा वेळ असेल 27 तारखेला 3 वाजेपर्यंत. निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध करायची 27 तारखेला 3:30च्या नंतर, म्हणजे विड्रॉवलची वेळ संपल्यानंतर लगेच ती यादी प्रसिद्ध केली जाईल. मतदानाचा दिनांक 5 फेब्रुवारी 2026 आहे. सकाळी 7:30ला मतदान चालू होईल, 5:30 वाजेपर्यंत मतदान चालू राहील. निश्चितपणानं 5:30 वाजता जेवढे मिळून मतदार मतदान केंद्रावरती असतील त्यांना उलट्या क्रमाने चिठ्ठ्या दिल्या जातील आणि 5:30 वाजता मतदान केंद्रावरती रिपोर्ट केलेल्या सगळ्या मतदारांचं मतदान करेपर्यंत ती प्रक्रिया मतदानाची चालू राहील. निवडून आलेल्या मतमोजणी 7 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजता सुरू होईल. 7 फेब्रुवारीला मतमोजणीचे ठिकाणं त्या त्या रिस्पेक्टिव्ह तालुक्याच्या ठिकाणी आपण जे काही घोषित करूया या कार्यक्रमात त्याप्रमाणे त्या ठिकाणी होतील. निवडून आलेल्या उमेदवारांची नावे राजपत्रात जाहीर करण्याची तारीख ही 10 फेब्रुवारी आहे. म्हणजे 10 फेब्रुवारीला निवडणूक जिंकलेल्या उमेदवारांची नावं जाहीर केली जातील आणि त्या दिवशी ती जिल्हा परिषद ती पंचायत समिती म्हणजे अस्तित्वात येऊन जाईल. ती नावं नोटिफाय झाली की अस्तित्वात येऊन जाईल. आता काल कार्यक्रम जाहीर झालेला आहे. त्या कार्यक्रमानुसार कालच्या तारखेपासूनच म्हणजे 13 तारखेपासून आचारसंहिता अंमलात आलेली आहे. तर ती आचारसंहिता आलेली आहे त्याबाबत 4 नोव्हेंबर 2025 रोजी जे काही राज्य निवडणूक आयोगाने सूचना काढलेल्या आहेत त्या सूचनांचं सगळं पालन आचारसंहितेमध्ये केलं जाईल. त्याचा तपशील पण आपल्याकडे आहे, तो तपशील मी आपल्याला देतो. नॉमिनेशन पेपर भरताना जात वैधता प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक राहील. जर त्यांच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र नसेल तर त्यांनी जात पडताळणीसाठी सादर केलेल्या अर्जाची पोच दाखल करून नंतर <clears throat> 6 महिन्याच्या आतमध्ये त्यांनी वैधता प्रमाणपत्र सादर करणं उमेदवारांना बंधनकारक राहील. <clears throat> Nomination पत्र स्वीकारण्याची पद्धत आपली ऑफलाईन असेल. फिजिकल फॉर्मॅटमध्ये त्यांनी नॉमिनेशन पेपर आपल्याकडे आणून द्यायचा आहे. म्हणजे ऑनलाईन पद्धत या ठिकाणी नाही आहे जिल्हा परिषदेला, पूर्ण ऑफलाईन पद्धत असणार आहे. मतदान प्रक्रियेमध्ये एका मतदाराला 2 उमेदवार निवडून द्यायचे, एक जिल्हा परिषद गटासाठी निवडून द्यायचं आहे आणि एक पंचायत समिती गणासाठी निवडून द्यायचा आहे. त्यामुळे 2 मतांचा अधिकार असेल. जिल्हा परिषदेसाठी एक मत आणि पंचायत समितीसाठी एक मत त्यांना द्यावं लागेल.